आज आपण देवळाणे या गावात आहोत. देवळाणे हे गाव सटाण्यापासून सोळा किलोमीटर अंतरावर दोधाड नदीच्या तीरावर वसलेले आहे. दोध्याड नदीच्या तीरावर प्राचीन पूर्वाभिमुख शिवमंदिर हेमाडपंथी स्थापत्य शैलीत आहे. या मंदिराला जोगेश्वर कामदेव मंदिर म्हणून ओळखले जाते. चांदणीच्या आकाराच्या अष्टकोनी दगडी चौथऱ्यावर मंदिराची सुरेख उभारणी केली आहे. शिखराला केलेला सिमेंटचा गिलावा मात्र खटकतो. कोणी म्हणाले नवसपूर्तीसाठी कुणी गावकऱ्याने देवाला कळस चढवला तर जाणकारांच्या मते ब्रिटिशकालीन पुरातत्व विभागाने दुरुस्तीच्या नावाखाली केलेला उद्योग होय. मूळच्या विशाल नंदीचे शिर तुटलेले आहे. त्याच्या घाटदार शरीरावर अलंकार व वस्त्रे सुंदरपणे कोरलेली आहेत. खजुराहोच्या मैथुन शैलीप्रमाणेच इथे मैथुन शिल्पे आहेत. मंदिराच्या स्तंभांवरती यक्षाचे हसरे शिल्प साकारण्यात आले आहे. जसे की मंदिराच्या छताचा भार यक्षांनी आपल्या हातांवर तोलून ठेवलेला आहे. मंदिराला काही ठिकाणी तडे गेल्या असल्या कारणाने काही ठिकाणी लोखंडी खांबांचा आधार देण्यात आलेला आहे. मंदिराच्या सभामंडपाच्या आत प्रवेश केल्यानंतर श्रीकृष्ण बासुरी वाजत आहेत व नऊ गोपिका त्यांच्या अवतीभोवती नाचत आहेत. असे सुंदर शिल्प साकारण्यात आले आहे. मुख्य सभामंडपाच्या आत प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला महादेवाची मूर्ती आहे व महादेवाच्या मांडीवर माता पार्वती विराजमान आहेत. या प्रतिमेला लागूनच खालच्या बाजूला नंदी महाराजांची मूर्ती कोरण्यात आलेली आहे.
सभा मंडपाच्या आत गणपती बाप्पाची एक मूर्ती दिसते. त्या काळामध्ये एवढे बारीक कोरीव काम करणे सोपे नव्हते. छेनी हातोड्याने एवढे बारीक नक्षी काम करणे खरंच आत्ताच्या काळातही अवघड आहे.